शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. खरं तर खूप दिवसानंतर आज त्यामध्ये व्हिडिओ मी बनवत आहे आणि आज प्रामुख्याने तुम्ही पाहत असाल की हे आपलं त्यामध्ये कांदा पीक आहे आणि सध्या त्यामध्ये 50 दिवसांचं कांदा पीक पूर्ण झालेलं आहे. तर 50 दिवसांचं पूर्ण झाल्यानंतर आपल्याला कांद्याला दुसरा खताचा डोस देणं अतिशय गरजेचं असतो, कारण पहिला डोस आपण त्यामध्ये लागवडीच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस आंबवणी देत असतो त्यावेळेस टाकलेला आहे ह्या कांद्याला आणि आता 60 दिवसांच्या आतमध्ये आपल्याला दुसरा डोस त्यामध्ये पूर्ण करून घ्यायचा आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कांद्याची होणारी वाढ असेल, पातींची संख्या असेल, मान असेल किंवा कांद्याची साईज असेल, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या व्हायला त्यामध्ये मदत होईल. तर ऑलरेडी ह्या कांद्याला त्यामध्ये डोस देऊन झालेला आहे आणि 2 दिवस त्यामध्ये पाणी वगैरे भरून झालेलं आहे. मी वैयक्तिक जो डोस दिलेला आहे तेही तुम्हाला सांगणार आहे किंवा एक दुसरासुद्धा जर तुम्हाला द्यायचा असेल तर कोणतं द्यायचं याच्याबद्दलचीच डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. पण चॅनेलला त्यापूर्वी जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याला दुसरा खताचा डोस देत असताना एकतर वेळ अतिशय महत्त्वाची आहे. जसं की मी सांगितल्याप्रमाणे 60 दिवसांच्या आतमध्ये दुसरा खताचा डोस देऊन आपल्याला घ्यायचा आहे, कारण जर तुम्ही लवकर खत दिलेलं असेल तर ते पुढे जाऊन लवकर उपलब्ध होतील. जर तुम्ही उशिरा खताचा डोस दिलेला असेल तर अनेक वेळेस मान्ना खूप जास्त लांबले जातात आणि परिणामी साईजसुद्धा म्हणावी कांद्याची चांगली होत नाही. कारण आपण जे काही खतं वगैरे टाकत असतो प्रामुख्याने NPK nitrogen, phosphorus, potash, यातलं सर्वांना माहिती असेल नायट्रोजन लगेच लागू पडतो, फॉस्फरस आणि पोटॅश लागू पडण्यासाठी साधारणपणे 40 ते 30 दिवस त्यामध्ये लागत असतात, याच्यासाठी लवकर त्यामध्ये द्यायचं आहे. तर याला त्यामध्ये आपण वापरत असताना महाधनचं जे क्रॉपटेक 8-21-21 आहे याचा त्यामध्ये वापर केलेला आहे. 1 एकरसाठी 8-21-21च्या त्यामध्ये 2 बॅगा वापरलेला आहे. याच्यासोबत आपण MOPचा त्यामध्ये वापर केलेला आहे, जे की 60% त्याच्यामध्ये पोटॅश येतं, हे वापरत असताना 25 किलो घेतलेला आहे आणि सोबत आपण युरिया त्यामध्ये 25 किलो घेतलेला आहे. अशा प्रकारचा हा एकरी डोस त्यामध्ये दिलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, 8-21-21मध्ये सगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रंट वगैरे येऊन जातात आणि कांदा पिकासाठी अतिशय समतोल असलेले त्यामध्ये खत आहे. अतिशय छान याचे रिझल्ट मला वैयक्तिक माझ्या शेतामध्ये पाहायला मिळतात, म्हणून त्यामध्ये वापर केलेला आहे. पण जरा खूप महागही जातं त्यामध्ये, तुम्हाला जर नसून वापरायचं तर तरी पण चालेल किंवा दुसरेसुद्धा वापर केला तरी पण चालेल. याच्यासोबत आपण पोटॅश याच्यासाठी वापरला आहे की भविष्यात कांद्याची साईज जास्त कसं होईल याच्यासाठी आपण पोटॅश फक्त 25 किलो वापरलेला आहे. अनेक वेळेस शेतकरी दाणेदार पोटॅश वापरता, तर ते न वापरता पावडर पोटॅश वापरा आणि अर्धी बॅग 1 एकरसाठी दिलेली असेल तरी पण चालेल. आणि युरिया वापरण्याचं मेन कारण म्हणजे की शेतकरी मित्रांनो, नत्राची गरज कांदा पिकाच्या साधारणपणे एक 70 ते दिवसांपर्यंतच्या कालावधीमध्ये पर्यंत त्यामध्ये गरज असते आणि अनेक वेळेस आपण नत्र समजा सुरुवातीला देत असतो पण नंतर त्यामध्ये देत नाही, तर याच्यासाठी आपण जर नंतर जर दिली नसेल तर अनेक वेळेस पाथी लवकर पिवळ्या पडल्या जातात आणि वाढ त्यामध्ये थांबली जाते, म्हणून त्यामध्ये आपण फक्त एकरी 25 किलो युरियाचा त्यामध्ये वापर केलेला आहे. तर याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी जर जास्त अतिरिक्त जर कांद्याची वाढ वगैरे होत असेल शेतामध्ये किंवा हे जर ढगाळ वातावरण आहे अशा वेळेस सुद्धा जास्त त्यामध्ये वाढ वगैरे होत असते, यासाठी युरियाचा वापर नाही केला तरी पण चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा वापर केला तरीसुद्धा चालेल, जेणेकरून तुमच्या पाती हिरव्यागार राहायला त्यामध्ये मदत होईल. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो हा कांद्याचा डोस त्यामध्ये तुम्ही देऊ शकता. किंवा एक शेतकरी मित्रांनो एक दुसरं जे कॉम्बिनेशन आहे दुसऱ्या शेताला त्यामध्ये मी वापरलेलं आहे वैयक्तिक, त्याच्यामध्ये आपण वापरत असताना 10-26-26च्या 2 बॅग वापरलेला आहे, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो आणि ध्रुवी गोल्ड टाटाचं त्यामध्ये 25 किलो. अशा प्रकारे हे खत आपण मिक्स करून एका दुसऱ्या क्षेत्राला त्यामध्ये दिलेलं आहे. एकतर सांगितलेलं सुरुवातीचं किंवा नंतरचं ह्या दोन्हीपैकी तुम्ही खताचं व्यवस्थापन करू शकता किंवा याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा व्हिडिओ आपण कांद्याच्या खता व्यवस्थापनावरती बनवलेला आहे, त्यासुद्धा त्या पाहू शकता आणि त्याच्यानुसार खत व्यवस्थापन तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.